नर्मदा माता पायी परिक्रमा करत असताना माईकी बगिया तेथे प्रथमतः उगम असतो आणि गुप्त पद्धतीनं नर्मदा मैया या कुंडामध्ये येते. नर्मदा मातेचं पवित्र तीर्थ या ठिकाणी आहे. हे स्वच्छ आणि सुंदर कुंड या ठिकाणी तुम्हाला पाहायला भेटेल. दक्षिण तटाची परिक्रमा आमची आरंभ झालेली आहे. सर्व परिक्रमावासी इथं तीर्थ घेण्याकरता येतात. असं पवित्र जल या ठिकाणी आहे. समोर बघा, इथून पुढे आमच्या प्रवासाला बावीस दिवस लागणार आहे. असं हे सुंदर तीर्थ या ठिकाणी आहे. समोर पूज्यश्री गहिनीनाथ महाराज आढाव, गोरक्षनाथ महाराज शास्त्री नाशिककर आणि विशाल महाराज गिरमी रांजण खोलकर आदरणीय बाबा या ठिकाणी आहे. असं हे पवित्र कुंड येथे आहे. माईकी बगियानंतर साधारणतः दोन किलोमीटर अंतरावर ही कुंड आहे. येथे पाय न धुता फक्त तीर्थ आपण त्या ठिकाणी घ्यायचं आहे. आमचे परिक्रमावासी समोर आहेत आणि असा दक्षिण तटाचा प्रवास आजपासून आमचा आरंभ होत आहे. येथे काही खुणा केलेली आहे, त्याच्या पलीकडे परिक्रमावासियांनी जायचं नाही. सर्व मंदिरं, देवस्थान, पुरातन असणारं कुंड या ठिकाणी आहेत. धन्यवाद. नर्मदे हर, खुश रहो जिंदगी भर.